मी आता आहे संग्रामपूर तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये. साहेब, आम्हाला अशी एक माहिती आपल्या सामान्य लोकांसाठी विचारायची आहे की यावेळेस अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांनी काही योजना आणि अर्थमंत्र्यांनी अशा अनेक योजना केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्री माझी बहीण अशा नावाची एक योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली आहे आणि त्यासाठी म्हणून प्रत्येक महिलेला महिन्याला दीडशे रु दीड हजार रुपयापर्यंतचं अनुदान शासन दे देणार आहे. तर यासाठी म्हणून त्याची पूर्वतयारी म्हणून जे काही कागदपत्रं लागतात, यासाठी जे जुळवाजुळव ह्या महिला करतायत, त्यासाठी महिलांची ठिकठिकाणी रीघ लागलेली आहे आणि अशी रीघ लागल्यामुळे त्याला लागणारे कागदपत्र कोणते कोणते आवश्यक आहेत हे आमच्या प्रेक्षकासाठी तुम्ही सांगितलं पाहिजे.
अ, त्यासाठी आवश्यक अ, महत्त्वाचे दोन अ, जे कागदपत्र आहेत ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला, की त्या अ, कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये असणारा पुरावा पाहिजे आणि तहसील कार्यालयातून तो इश्यू केला जातो.
बरं. हां हां.
आणि दुसरा महत्त्वाचा पुरावा त्यासाठी आहे की डोमिसाईल म्हणजे आदिवास प्रमाणपत्र.
अधिवास.
आदिवास म्हणजे ते या ठिकाणचे रहिवासी आहेत महाराष्ट्राचे म्हणून.
महाराष्ट्राचे, हां.
येस. तर ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपण कुटुंब प्रमुख या नात्यानं महिला असू दे किंवा पुरुष असू दे, जसं अर्ज करतील त्या पद्धतीने एखाद्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषही अर्ज करतात किंवा महिलाही अर्ज करू शकते, तर त्यांच्या पद्धतीने त्यांना आपण देऊन देतो अर्ज तो, म्हणजे त्यांना उत्पन्नाचा दाखला देतो आपण, तसा काही अडचण येत नाही.
बरं.
तसं जसा अर्ज आला तसा, म्हणजे तो महिलेच्या नावानं आला असेल तर आपण महिलांनाही कुटुंब प्रमुख म्हणून अर्ज उत्पन्नाचा दाखला देऊन देतो.
हां. बरोबर, हां.
तर तो एक प्रश्न आहे. दुसरा एक आहे की डोमिसाईल काढण्यासाठी आपल्याला एकतर जन्माचा दाखला वगैरे लागेल आपल्याला, की बऱ्याच जणांचं असं असतं की माहेरी जन्माचा दाखला असतो, तिकडे डोमिसाईल काढलेला असतो, तर तेही चालू शकेल जर आपल्या तालुक्यातली व्यक्ती असेल तर.
हो हो हो. हां हां हां. हां.
नसेल तर समजा आपण रेशनचा पुरावा घेतो किंवा नावात बदल होतो माहेरी आणि सासरी, तर त्याचा आपण काय करत असतो की एक साध्या पेपरवर ॲफिडेविट करणं गरजेचं आहे की ह्या दोन नावाची व्यक्ती एकच आहे, म्हणजे माहेरचं नाव आणि ह्याचं नाव.
हो. हां हां. हां. ही सेल्फ ॲफिडेविट, सासरचं नाव.
येस. तर एक साध्या साध्या पेपरवर ॲफिडेविट करून फक्त ते आपल्याला देणं गरजेचं आहे.
बरं बरं.
तर ते जरी दाखला दिला तरी आपण त्यांना आपण डोमासाईल सर्टिफिकेट देऊ शकतो.
मग यासाठी काही स्टॅम्प वगैरेचा वापर क- करायला पाहिजे?
स्टॅम्प पेपरची अजिबात आवश्यकता नाही.
हां.
कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल, नॉन क्रिमिनल काढायचं असेल, उत्पन्न काढायचं असेल किंवा अधिवास काढायचा असेल, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामासाठी असेल किंवा या योजनेकरता असेल, तर कोणत्याही प्रकारच्या स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही.
हं, हं. बरं. हां हां हां.
हे मी आपल्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण शासनाकडूनच यापूर्वी परिपत्रक आलेलं आहे की न्यायालयीन कामकाजामध्ये आणि शासकीय जे कामकाज असतो तर त्याच्यामध्ये मुद्रांक शुल्क माफ केलेलं आहे, त्यामुळे हे साध्या पेपरवर सुद्धा ॲफिडेविट करू शकतात.
हं, हं. बरं बरं. हं, हं, हं. बरं.
म्हणून आज जे काही स्टॅम्प पेपर खरेदीसाठी जे काही गर्दी होत आहे तर त्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण विदाऊट स्टॅम्प साध्या पेपरवर जरी ॲफिडेविट करून दिला तरी चालेल, काही हरकत नाही तसं.
हां हां हां. निश्चितच जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल, या ठिकाणी आज प्रत्येक म्हणजे वाइंडरच्या जवळ किंवा स्टॅम्प वाइंडरजवळ खूप मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे आणि त्यांना जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा ते सांगतात की आम्हाला या योजनेसाठी म्हणून स्टॅम्प शंभर रुपयाचा स्टॅम्प पाहिजे. आता एक शंभर रुपयाचा स्टॅम्प, त्याची लिखाई वगैरे करून म्हणजे प्रत्येकी तीनशे ते चारशे रुपये खर्च वाइंडर घेतात.
त्यामुळे त्याला आळा घालण्यासाठी ही जी योजना तुम्ही आता सांगताय की त्याला स्टॅम्प लागत नाही, तर याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं.
अगदी अगदी लोकांनी घेतला पाहिजे. आणि यापूर्वी पण मी काही पत्रकार बांधवांना ते जे परिपत्रक आहे शासनाचं पाठवलेलं आहे की त्याला जा जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून प्रसिद्धी देण्यात यावी, जेणेकरून हा गैरसमज दूर होईल आणि साध्या पेपरवर जी कामं होऊ शकतात तर ते साध्या ॲफिडेविटसुद्धा होतील.
हो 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 हो
समजा या तो खर्च हा टाळता येईल आपल्याला
निश्चितच या सर्व माहितीवरून ज्या योजनेचा लाभ आता संबंधित लाभार्थ्यांना, महिलांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी म्हणून ज्या ठिकाणी काही पिळवणूक होते ती पिळवणूक या निमित्तानं दूर होईल, कारण कोणत्याच व्यवहारामध्ये आता स्टॅम्पचा काम पडत नाही असं तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे. जिल्ह्यात राज्यात याप्रमाणे ही मोठी योजना सध्या शासनाने दिली असताना याचा लाभ घेताना स्टॅम्पचा कुठेही वापर करू नये असं तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे. धन्यवाद साहेब.
दाखले काढत असताना हां, आपले शा शासकीय कार्यालय आणि न्यायालय या दोन ठिकाणी.
आपल्या इकडे तसंच आहे. हां हां बरं बरं.
इतर समजा आपण सब रजिस्टर ऑफिसमध्ये वगैरे तो वेगळा विषय आहे समजा, त्या ठिकाणी लागत.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की जे आधार कार्ड असते, आधारवर असतात बरेचसे व्यवहार होतात किंवा आधार म्हणजे सगळा पुरावा आहे, तर असं असतानाही हे जे तुम्ही सांगता या पद्धती डॉक्युमेंट हे गरजेचे आहेत का मग याच्यामध्ये?
हां हां हो. कोणते म्हणताय नेमकं कुठलं?
जसं आता आधार आधार लिंक असते बँकेशी आणि आधारमध्ये त्या व्यक्तीचं सब जवळपास सर्व कुंडली असते, तर असं असतानाही अधिवास आता महाराष्ट्रातील असल्यामुळे त्याच्यावर आधार कार्ड आहे, तो महाराष्ट्रात रहिवासी आहे, मग तरी अधिवास काय गरजेचं आहे?
हो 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 नाही, अधिवास आपल्याला शासन निर्णयाप्रमाणे तेवढा अधिवास आपल्याला जोडावाच लागेल. ते व्यक्ती महाराष्ट्रातली असलेला कन्फर्म करावं लागेल आपल्याला त्यासाठी.
हो, मग आधार कार्ड आहे ना त्यांच्याकडे.
नाही, आधार कार्ड हे सुद्धा आपल्याला अधिवास प्रमाणपत्रावरूनच काढता येतो. समजा बेस मूळ पुरावा आपला अधिवास प्रमाणपत्र आहे की आपल्या चौकशी अंती जर ती व्यक्ती महाराष्ट्रातील असेल तरच त्याचे पुढचे डॉक्युमेंट निघू शकतात.
हां बरं,
त्यामुळे मूळ पुरावा जोडणं आवश्यक आहे या ठिकाणी.
अच्छा. तर एकंदरीत ही खरंच अत्यंत चांगली माहिती तहसीलदार टोम्पे यांनी आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी दिलेली आहे. याचा फायदा राज्यातील, तालुक्यातील सर्व महिलांनी आणि संबंधित लाभार्थ्यांनी घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद साहेब, आपल्याशी योगाला बोलायचा निमित्त आणि त्या निमित्तानं आपण माहिती दिली, धन्यवाद. ही गर्दी आहे लाडल्या बहिणींची. प्रत्येक वाइंडरच्या दुकानासमोर अशा रांगा लागलेल्या आहेत आणि यातून स्टॅम्प पाहिजे अशी मागणी करतायत.
आम्ही जळगाव जामोद संग्रामपूरला आलो इथं स्टॅम्प पेपरसाठी,
हां, कशासाठी स्टॅम्प पेपर पाहिजे?
लाडली बहीणसाठी.
लाडली बहीणसाठी स्टॅम्प पेपर चाल लागत नाही असं संग्रामपूर तहसीलदारांनी परिपत्रक काढलं आहे. तुमचे तहसीलदार कसं काय मागतात?
मग असं स तहसीलदारांचं निवेदन द्यायला सा सांगायला पाहिजे जनतेला.
वास्तविक या योजनेसाठी कुठलंही स्टॅम्प पेपर पाहिजे नाही, पण तुम्ही जळगाववरून मोठ्या संख्येनं इथं महिला वगैरे आलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच ही तुमची दिशाभूल होत आहे असं मला वाटते. ही आहे लाडल्या बहिणीच्या कागदपत्राची पूर्तता करून घेण्यासाठीची गर्दी. ठिकठिकाणी अशाच पद्धतीची गर्दी आहे. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.